नमस्कार, आपण पाहतात Pandhari Sanchar news channel. Pandharpur Mangalvedha मतदारसंघात पुन्हा एकदा भालके परिवार चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. पंढरपूर आणि परिसरातील भालके समर्थकांची महत्त्वपूर्ण विचारविनिमय बैठक आज 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता पंढरपूर येथील भालके निवासस्थानी कोर्टाशेजारी होणार आहे. या बैठकीतून पुढील राजकीय दिशा ठरण्याची चिन्हे दिसत असून भालके समर्थकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या बैठकीला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील 22 गावे आणि मोहोळ मतदारसंघातील 17 गावे येथील प्रमुख कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक, पक्षप्रमुख आणि आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या बैठकीपूर्वीच राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून भगीरथ भालके यांच्या पत्नीचे नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येत आहे. तर दुसरीकडे भगीरथ भालके विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून मैदानात उतरणार का? राजकारणात नेहमीच अनपेक्षित निर्णय घेणाऱ्या भालके परिवाराकडून यावेळीही अनपेक्षित युती आणि नवा राजकीय फॉर्म्युला जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भालके गट स्वतंत्र लढणार की नवा आघाडीचा निर्णय घेणार? पत्नीला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. भालके समर्थक आणि स्थानिक कार्यकर्त्यांचे लक्ष आता पूर्णपणे आज दुपारी होणाऱ्या बैठकीकडे लागले आहे.